जानकी जीवन स्मरण जय जय राम नाम घेताना मनात एक परमेश्वरच पाहिजे खरोखर भगवंताला आपल्या प्रेमाशिवाय दुसऱ्या कशाचीही गरज नाही ते प्रेम आतून यायला पाहिजे परंतु परमेश्वराबद्दल खरं प्रेमच उत्पन्न होत नाही असा आपला अनुभव आहे परमेश्वराला प्रेमाने हाक मारताच येत नाही आपल्याला मग ती त्याला ऐकू कशी जाणार सहवासाने प्रेम वाढतं आगगाडीच्या चार तासांच्या सहवासाने जर प्रेम उत्पन्न होतं तर नामस्मरणाने प्रेम का उत्पन्न होणार नाही देहाशी अनंत जन्मांचा सहवास असतो म्हणून देहावर प्रेम जडून देहबुद्धी येते नामाचा सहवासही पुष्कळ म्हणजे सतत करावा म्हणजे विषयावरची आणि देहाची आसक्ती कमी होऊन नामावर प्रेम जडतं बायको मुलांच्या प्रेमाकरता आपण केवढा त्याग करतो मग परमेश्वराच्या शाश्वत सुखाकरता करू नये नाम घेत असताना मनात एक परमेश्वरच पाहिजे दुसरी कोणतीच वृत्ती उठता कामा नये तेच खरं नामस्मरण विकार हे काही मुळात टाकावू नयेत ते भगवंतानेच दिलेत म्हणून त्यांना जीवनात योग्य स्थान असेलच असेल, असेल।, असेल। किंबहुना व्यवहारामध्ये विकारांची जरुरी आहे मात्र विकारांवर आपण सत्ता गाजून वापरायला शिकलं पाहिजे विकारांनी आपल्यावर सत्ता गाजवता कामा नये समजा राजगिरा आणि भुईमुगाचे दाणे मिसळले आहेत ते वेगळे करायचे असतील तर त्यातले एक काढले की दुसरे आपोआप शिल्लक राहते शिवाय त्यामध्ये बाहेर काढायला जे सोपे आहे ते आपण काढतो त्याप्रमाणे घ्यायला सोपं असलेलं भगवंताचं नाम आपण घेत गेल्यानं विषय आपोआप बाजूला पडेल दाणे निवडून काढताना थोडासा राजगिरा जरी लागला तरी आपण तो झाडून टाकतो त्याप्रमाणे भगवंताच्या अनुसंधानामध्ये नको असला तरी थोडा विषय येणारच पण तो हवेपणाने भोगला नाही तर तो आपल्याला बाधक होणार नाही सर्व संतांचं सांगणं एकच आहे आणि ते असं की तू भगवंताचं अनुसंधान म्हणजे स्मरण ठेव हो, त्याने तुला सत्याचं ज्ञान होईल भगवंताचं अनुसंधान याचा अर्थ असा की बाकीच्या गोष्टींकडे दुर्लक्ष झालं तरी चालेल पण परमात्म्याचं चा विस्मरण होता कामा नये भगवंताचं अनुसंधान कोण कसं ठेवी याचा नेम नाही कोणी पूजा करून ते ठेवील तर कोणी भजन करून ते ठेवील कोणी नामस्मरण करून ठेवी कोणी मानसपूजा करून ते ठेवी तर कोणी चित्रकलेमध्ये सुद्धा ठेवील भगवंताचं अनुसंधान हे आपलं ध्येय ठेवावं आणि त्याला अनुसरून बाकीच्या गोष्टी आपण करूया कर्तव्याची जाणीव आणि भगवंताचं अखंड अनुसंधान हेच सर्व पोथ्यांचं सार आहे तात्पर्य अखंड मुखी रामनाम आता असावे अनुसंधान हाच सगळा परमार्थ जाणं जानकी जीवन स्मरण जय जय राम